नमस्कार शेतकरी मित्रांनो, D S News Marathi आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचा हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध हवामान अभ्यासक Panjabrao dakh साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आजपासूनचा नवीन हवामान अंदाज घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो D S News मराठीमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून असाच Panjabrao dakh साहेबांचा नवीन हवामान अंदाज तुम्हाला कळेल. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आहे सतरा मे दोन हजार पंचवीस आणि सतरा मे ते तीस मे दोन हजार पंचवीस दरम्यान म्हणजे येणाऱ्या बारा ते तेरा दिवसापर्यंत राज्यामध्ये मान्सून पूर्व अवकाळी पाऊस पडणार आहे आणि या पावसामध्ये विजांचं, गारांचं आणि वाऱ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. आणि हा आजपासूनचा जे काही तीस मे पर्यंत जे काही पडणारा पाऊस आहे तो कोण्या जिल्ह्यामध्ये पडणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, हा पाऊस बीड जिल्ह्यामध्ये पडणार आहे, हा पाऊस सोलापूर जिल्ह्यामध्ये पडणार आहे, हा पाऊस लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पडणार आहे, हा पाऊस परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, जालना जिल्हा, याचबरोबर हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, नाशिक जिल्हा, अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्हा, याचबरोबर अकोला जिल्हा, याचबरोबर अमरावतीमध्ये पडणार आहे, वर्धामध्ये पडणार आहे, सोलापूरमध्ये पडणार आहे, धाराशिवमध्ये पडणार आहे, सातारा जिल्ह्यामध्ये पडणार आहे, सांगलीमध्ये पडणार आहे आणि शिरोळमध्ये पडणार आहे. हा या सगळ्या जिल्ह्यामध्ये आणि या सगळ्या भागामध्ये आज सतरा मे ते येणाऱ्या तीस मे पर्यंत हा पाऊस अवकाळी आणि पावसाळ्यासारखा पाऊस पडणार असल्याची माहिती हवामान अभ्यासक पंजाबरावांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर जालना जिल्ह्यामध्ये पडणार आहे, बीड जिल्ह्यामध्ये पडणार आहे, याचबरोबर हिंगोलीमध्ये पडणार आहे, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पडणार आहे. हा पाऊस या सगळ्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे. आणि आता हा पाऊस कोण्या विभागामध्ये पडणार याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, हा पाऊस मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे. याचबरोबर विदर्भ, याचबरोबर याचबरोबर पूर्व, याचबरोबर विदर्भ, याचबरोबर पूर्व विदर्भ, याचबरोबर मराठवाडा, याचबरोबर खानदेश, याचबरोबर उत्तर महाराष्ट्र, याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या विभागा विभागामध्ये हा सतरा मे ते तीस मे दरम्यानचा अवकाळी पाऊस म्हणजेच मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. याचबरोबर पुढची आनंदाची बातमी शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाची आहे, कारण की यावर्षी मान्सून लवकरच महाराष्ट्रामध्ये दाखल होणार आहे आणि शेतकऱ्यांची मिरगी पेर होणार आहे, अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाबरावांनी दिलेली आहे. पंजाबरावांनी आम्हाला व्हिडिओ कॉल, आम्हाला फोन केला आणि फोनच्या माध्यमातून सांगितलं की यावर्षी मान्सून अंदमान निकोबार बेटावरती दहा ते बारा दिवस अगोदरच दाखल झालेला आहे आणि तेरा तारखेला अंदमान निकोबार बेटावरती मान्सून दाखल झाला आणि आता जो आता आज सतरा तारीख आहे आणि आज तो मान्सून जो आहे तो अंदमान निकोबार बेटाच्या पुढे सरकला आहे. त्यामुळे लवकरच केरळामध्ये सत्तावीस मे पर्यंत मान्सून दाखल होणार असल्याची माहिती पंजाबरावांनी दिलेली आहे आणि केरळाच्या नंतर डायरेक्ट थेट तो मान्सून महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि यावर्षी मान्सून महाराष्ट्रामध्ये येण्याकरिता कोणताही अडथळा निर्माण होणार नाही अशी माहिती सुद्धा पंजाबरावनी दिलेली आहे. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर जून महिन्यामध्ये शेतकऱ्यांची जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये शेतकऱ्यांची पेरणी होणार आणि पेरणी झाल्याच्या नंतर सुद्धा चांगला पाऊस शेतकऱ्यांच्या शेती पिकांसाठी पडणार आहे. म्हणजे जून महिन्यामध्ये समाधानकारक सरासरी सरासरी सारखा सरासरी पेक्षा थोडा जास्तच म्हणा, जसं की पंजाबरावांनी जसं सांगलेलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकासाठी चांगला पाऊस असणार आहे जून महिन्यामध्ये, जुलैमध्ये सुद्धा चांगला पडणार आहे, ऑगस्टमध्ये सुद्धा चांगला पडणार आहे आणि सप्टेंबरमध्ये जास्तच पाऊस पडणार आहे अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाबरावांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, जे काय पंजाबरावांनी हवामान अंदाज दिला ते एकदा पुन्हा एकदा सांगतो मित्रांनो. आज आहे सतरा मे दोन हजार पंचवीस आणि सतरा मे ते येणाऱ्या तीस मे पर्यंत राज्यामध्ये या सगळ्या जिल्ह्यामध्ये टोटल राज्यामध्ये पावसाळ्यासारखा पाऊस पडणार आहे आणि हा मान्सून पूर्व पाऊस पडणार आहे. आणि या पावसामध्ये विजांचं, गाराचं प्रमाण किंवा वाऱ्याचं प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये असणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी हा नवीन पंजाबरावांचा हवामान अंदाज लक्षात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मान्सून देखील सुद्धा लवकरच आलेला आहे, तो अंदमान निकोबार बेटाच्या पुढे सरकला आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सुद्धा लवकरच मान्सून येईल आणि शेतकऱ्यांची पेरणी सुद्धा यावर्षी लवकरच होईल. मिरगी पेर होणार शंभर टक्के अशी माहिती हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे तीस मे पर्यंत ओढे नाले एक होणार, ओढे नाले वाहणार असल्याची माहिती सुद्धा, म्हणजे असा पाऊस पडेल की सगळे ओढे नाले पाण्याने वाहणार, तुडुंब भरून वाहणार, नद्या वाहणार, अशा पद्धतीचा मान्सून पूर्व पाऊस प्रसिद्ध हवामान अभ्यासक पंजाबराव डख साहेबांच्या माध्यमातून वर्तवण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हवामान अभ्यासक पंजाबरावांचा जे काही नवीन हवामान अंदाज होता ते बघण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हे छोटासा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.